आज इथं जमलेल्या लखपती दीदींचं मनापासून स्वागत करतो. तुमच्यासाठी आज खास आनंद सोहळा आहे. jalgaon ही सोन्याची भूमी आहे. जळगावचं सोनं हे अस्सल बावन कशी असतं. इथं जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणी देखील सोन्यापेक्षाही सरस आहेत आणि म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे. महिलांच्या सर्वांगीण विकासालाच आपलं सरकार सर्वोच्च प्राधान्य देत आहे.
आधुनिक खेती के लिए, प्राकृतिक खेती के लिए भी हम नारी शक्ति को ही नेतृत्व दे रहे हैं. इसके लिए हमने कृषि सखी कार्यक्रम शुरू किया है. ऐसी लाखों कृषि सखियां आने वाले समय में देश के गांव-गांव में हम बनाने के लिए आगे बढ़ रहे हैं.